नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण हेच आहे की आता टेम्परेचर वाढलेलं आहे आणि भरपूरशा ठिकाणी कंदकूज आता पुन्हा चालू झालेली आहे. शेतकऱ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण असतं, जे पितृपक्ष आहे, म्हणजे आपल्या सरळ भाषेत सांगत गेलं तर जे पित्तरपाठीतून पुढे चालू होणार आहे, टेम्परेचर जास्त वाढणार आहे, तर अशात तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर कधी बुरशीनाशक दिले तर प्लॉट थांबण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशातच तुम्ही इकोग्रीन नावाच्या बॅक्टेरिया इथं सोडू शकतात. इकोग्रीन जर का तुम्ही पाच लिटर दिलं तर तुम्हाला फायदा एकच होत नाही, याचे मल्टिपल फायदे होते. इकोग्रीन तुम्ही जर कधी दिलं ड्रिपनं तर तुमचे जे कंदकुज आहे ती तर थांबणारच आहे, पण प्लॉटमध्ये ग्रीनरी वगैरे आता आपण इथं एक दिलं होतं, आपण जर कधी सर्वदूर बघितलं या प्लॉटला कुठेही बघितलं तर ग्रीनरी जबरदस्त आहे. इकडेही जर कधी बघितलं किंवा या कोपऱ्याला बघितलं तर ग्रीनरी जबरदस्त मेंटेन आहे. आणि अ, सडीसाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या स- आलेलं कधी असेल स्पॉट तरी जर कधी दिलं तर पंधरा वीस दिवस थांबते. आणि आता इथून पुढं जर भरपूर शेतकऱ्यांना द्यायचं असतं पण बुरशीनाशक दिल्यानंतर प्लॉट थांबतात. तुम्ही मेटॅलिक दिलं काही दिलं तर प्लॉट थांबतात. भरपूर शेतकऱ्यांना प्लॉट थांबवायचे नसते, तर अशातच तुम्ही इकोग्रीन जर कधी दिलं तर तुमचा बुरशीजन्य प्रादुर्भाव जो असतो, अं, म्हणजे जी फंगस तिथं असते, अं, सड असेल तुमची, कंदकूज असेल किंवा आणखी कुठला बॅक्टेरियल फंगल जास्त प्रमाणात असेल तर तिथं स्टॉप होतेच, पण प्लॉटचं ग्रेनरी कंटिन्यू राहते. आपण जर कधी जवळून बघितलं आता इथं तर फुटवा इथं चालू आहे, प्लॉट कुठेही स्ट्रेट थांबलेला नाही आहे. आपण इथं इकोग्रीन देऊन साधारणतः सहा दिवस झाले होते, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आलेले आणि प्लॉटही सशक्त अवस्थेमध्ये आपण निमोटेडसाठी इथं दिलं होतं. सर्वदूर कधी प्लॉट पाहिला तर काही इथं एक अडचण नाही आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना जर कधी आता द्यायचं असेल बुरशीनाशक तर तुम्ही बुरशीनाशक टाळून इकोग्रीन नक्कीच सोडू शकता. त्याचे तुम्हाला मल्टिपल फायदे होतील, म्हणजे तुमचा प्लॉट ग्रीनरी राहील, प्लॉट थांबणारही नाही आणि कणकुजी तुमच्या प्लॉटला असेल तर ती कणकुजी पंधरा ते वीस दिवस वाढणार नाही. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.